जय शिवराय शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधीचा आठवा हप्ता आणि PM किसान सन्मान निधीचा 22वा हप्ता या संदर्भातील अपडेट माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर महिन्यात 19 तारखेला PM किसान सन्मान निधीच्या 21व्या हप्त्याचा वितरण हे शेतकऱ्यांच्या खात्यावर झाले होते. त्यानंतरच शेतकऱ्यांच्या खात्यावर दुसरा हप्ता म्हणजेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता जेव्हा जेव्हा PM किसान योजनेच्या हप्त्याचं वितरण होत असते त्याच्या 8 ते 10 दिवसाच्या कालावधीमध्येच नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचं देखील वितरण होत असते. त्यामुळे शेतकऱ्यांना आजपर्यंत आशा लागली होती की PM किसानच्या हप्त्यानंतर आता नमो शेतकरी योजनेचा हप्तासुद्धा येईल, पण 1-1.5 महिन्याचा कालावधी लोटला तरी पण आजपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या 8व्या हप्त्याचं वितरण झालं नाही. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या PM किसान योजनेचे जे काही लाभार्थी होते त्या लाभार्थ्यांच्या 90 लाखपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावर 21वा हप्ता हा वितरण झाला होता. आणि त्या आता PM किसानचे जे काही लाभार्थी आहे त्या पोर्टलवर आता नवीन अपडेट म्हणजे नवीन माहिती आली आहे. आता समोर त्या शेतकऱ्यांची पडताळणी किंवा त्या शेतकऱ्यांना जे जे शेतकरी अपात्र होऊ शकते अशांची माहिती ही या व्हिडिओमध्ये म्हणजे त्या नोटीसमध्ये देण्यात आलेली आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल माहिती घेऊया की कोणकोणते शेतकऱ्यांना आता PM किसान सन्मान निधीच्या हप्त्यापासून शासनाकडून अपात्र करण्यात येणार आहे. या संदर्भात मार्गदर्शक सूचना त्या पोर्टल साईटवर हा नमूद केलेले आहे. त्यामुळे संपूर्ण बघून घ्या की आपणसुद्धा अपात्र राहू शकतात का, त्याचे काही कारणं आहे ते सुद्धा त्यांनी जे काही आता त्यांच्या नियम व अटी लागू केलेल्या आहे त्या PM किसान सन्मान निधी गव्हर्नमेंटची जे साईट आहे त्यावर त्यांनी इंग्लिशमध्ये नमूद केलेलं आहे. तर ते आपण ट्रान्सलेट करून मराठीमध्ये बघूया. इथं बघा, विभागाने PM किसान योजनेच्या मार्गदर्शक तत्वामध्ये नमूद केलेल्या वगळण्याच्या निकषांतर्गत येऊ शकणारी काही संशयित प्रकरणे आढळली आहेत. यामध्ये खालील उदाहरण म्हणजे खालील बाबी दिलेली आहे. तर पहिला मुद्दा म्हणजे 1/2/2019 नंतर जमीन मालकी हक्क प्राप्त केलेले शेतकरी, म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी 1 फेब्रुवारी 2019 नंतर ज्या शेतकऱ्यांनी जमीन खरेदी विक्री केली असेल तर ते शेतकरी आहे का. त्यासोबतच एका कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्य जर ह्या योजनेचा लाभ घेत असल्याचे प्रकरणे, म्हणजेच एका घरामध्ये पती किंवा पत्नी दोन्ही जर लाभार्थी लाभ घेत असेल तर एकालाच मिळणार आहे. त्यासोबतच प्रौढ सदस्य व अल्पवयीन सदस्य आणि अशा प्रकरणामध्ये प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण होईपर्यंत लाभ तात्पुरते रोखून ठेवण्यात आलेले आहेत. म्हणजे आता एका घरामध्ये एक किंवा दोन सदस्य जर योजनेचा लाभ घेत असेल तर अशा प्रकरणातील सदस्यांची लाभार्थ्याचे हप्ता हा थांबवण्यात आला. जोपर्यंत आता प्रत्यक्ष संपूर्ण पडताळणी होईल नाही तोपर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांचे हप्ते रखडले आहे किंवा ज्या शेतकऱ्यांचा आता येणारा हप्ता रखडेल तर त्यांची प्रत्यक्ष पडताळणी झाल्यानंतरच त्या शेतकऱ्यांना पुढील हप्त्याचे वितरण हे होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा पुढील जो हप्ता येणार आहे त्या संदर्भामध्ये अद्यापपर्यंत अधिकृत शासन निर्णय किंवा GR हा निर्गमित केलेला नाही. आता 19 नोव्हेंबर नंतर आज 1.5 महिन्याचा कालावधी लोटलेला आहे, तरी पण राज्य शासनाकडून कोणत्याही प्रकारचा हिवाळी अधिवेशनमध्ये देखील या संदर्भात GR निर्गमित करण्यात आला नाही किंवा यासाठी पैशाची तरतूद करण्यात आली नाही. आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अगोदर नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्या संदर्भामध्ये चाहूल म्हणजे जाणकारांकडून व्यक्त होता की त्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता हा येऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, ही होती PM किसान योजनेसंदर्भामध्ये जो काही त्या वेबसाईटवर आलेले जे नियम आहे, नवीन नियम लागू केले त्या संदर्भामधील माहिती.